सकाळ उठूनी मुख पाहते गाईचा, सकाळ उठूनी मुख पाहते गाईचा, अंगणात रोप माझ्या तुळशाबाईचा, अंगणात रोप माझ्या तुळशाबाईचा. सांगले की सांग तुला कुठवर ठेवू, नाही ताट तांब्या मग मी बदलून घेऊ, नाही ताट तांब्या मग मी बदलून घेऊ. सकाळ उठूनी मुख पाहते गाईचा, अंगणात रोप माझ्या तुळशाबाईचा. सांगले की तुला कुठवर देऊ, सांगले की सांग तुला कुठवर देऊ, नाही सोना नाना मग मी आज बटा लावू, नाही सोना नाना मग मी आज बटा लावू. सकाळ उठूनी मुख पाहते गाईचा, अंगणात रोप माझ्या तुळशाबाईचा, अंगणात रोप माझ्या तुळशाबाईचा. सांग ताई सांग तुला कुठवर ठेवू, नाही भाजीपाला मग मी विकत घेऊ, नाही भाजीपाला मग मी विकत घेऊ.